जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा हा पंधरेकरांच्या बॉम्बसोबत होता. तर मित्रांनो, या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीमध्ये सर्जाची हार नक्की कशामुळे झाली हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाने व पंधरेकरांच्या बॉम्बने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमधून लागली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक तीनमध्ये सर्जा व बब्या या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी सर्जाची व पंधरेकरांच्या बॉम्बची हार झाली आहे. तर मित्रांनो, आज सर्जाची गाडी ही पब्लिकच्या कडेने लागली होती, त्यामुळे सर्जाच्या व बॉम्बच्या गाडीला थोडासा स्पीड कमी पाहायला मिळाला. त्यामुळे आज सर्जाचा व बॉम्बचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे नक्कीच तेरा तारखेच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जा धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.